दिवसांची ही उपासना पार पाडताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवा. मोजून तीन मिनिटांचे हे स्तोत्र आहे. तेवढा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. नऊ नऊ एकवीस दिवसांच्या कालावधीत उपवास ठेवणे स्तोत्र मंडळाचा फलप्राप्तीसाठी उपयुक्त आहे. दहा एकवीस दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. अकरा एकवीस दिवसांत एकवीस मंडळ पूर्ण करावे. बारा सोयर, सूतक, मासिक धर्म आल्यास मंडळ थांबवा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करा. तेरा स्तोत्र वाचनाच्या वेळी भगवान श्री व्यंकटेशाची मूर्ती, प्रतिमा किंवा चित्र समोर ठेवणे. चौदा भगवान श्री व्यंकटेश देवासमोर दिवा लावावा. फुलांची हार अर्पण करणे. पंधरा स्तोत्राचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणे. सोळा वाचनानंतर भगवंताचे आभार मानावे आणि पुढील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. सतरा स्त्री पुरुष दोघांनी हे स्तोत्र वाचू शकतात. व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन स्त्रियांसाठीही अत्यंत फलदायी मानले गेले आहे. अठरा मराठी किंवा संस्कृत भाषेत वाचू शकता. संस्कृतमधून वाचल्यास वेळ वाढण्याची भीती मनात ठेवू नये. एकोणीस स्तोत्रमंडळ करण्यापूर्वी योग्य तयारी करणे आणि नियम आणि पद्धतींचे पालन करणे आवश्यक आहे. वीस स्तोत्रमंडळाच्या काळात शांत आणि सकारात्मक विचार करणे आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहणे आवश्यक आहे. एकवीस हा संकल्प करताना श्री व्यंकटेश देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवणे अत्यावश्यक आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नोमितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धः शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो वेंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंदो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनृसिंहो महासिंहः सूत्राकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शांतो ब्रह्मादीना वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूताना भयकृद भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियःपतिः अच्युत्यानंद गोविंद विष्णुर्वेंकटनायकः सर्वदेवैकशरण सर्वदेवैकदैवत समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इतीद कीर्तित यस्य विष्णुरमिततेजसः त्रिकाले यः पठेन्नित्य पाप तस्य न विद्यते. राजद्वारे पठे घोरे संग्रामे रिपुसंकटे भूत सर्प पिशाचादि भय नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान भवेत. रोगार्ते मुच्यते रोगात बद्धो मुच्येत बंधनात. यद यदिष्टत्म लोके तत्तत् प्राप्नोत्य संशयः. ऐश्वर्य राजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णुर्लोकैकसोपान सर्वदुःखैकनाशन सर्वैश्वर्यप्रदं नृणा सर्वमंगलकारकं मायावी परमानंद त्यक्त्वा वैकुंठमुत्तम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते. कल्याणाद्भुत गात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.